तर मंडळी बघू शकता, ही आहे आमची राशी. तर मंडळी गेले कित्येक दिवस म्हणजे मला वाटतंय की I think एक आठवडाभर एक ट्रेंड चालू आहे सोशल मीडियावरती. तो असेल यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, त्याच्यावरती ट्रेंड चालू आहे बन्नी कॅपचा. हे बघू शकता राशीच्या गळ्यामध्ये Bunny cap आहे. राशी दाखव Bunny cap सगळ्यांना. हे बघा Bunny cap आहे, ऑपरेट कसे होते बघा. आणि हा जबरदस्त असा ट्रेंड सोशल मीडियावरती चालू आहे, इंस्टाग्रामवरती पण, फेसबुकवरती पण आणि युट्यूबवरती पण. तर राशीने काल घेतलेली आहे Bunny cap, रेड कलरची Bunny cap.
Bunny
त्याच्यामध्ये लाईट पण आहे मंडळी. राशी लाईट दाखव. हे बघा मस्त असा एस्ट्रॉनॉट लाईट आहे हे बघा दोन्ही साईडला. आणि ऑपरेट कशी करते दाखव जरा Bunny cap, ऑपरेट कशी होते. खूप सुंदर अशी Bunny cap आहे.
म्हणजे हे असं फुगासारखं असतं, थोडंसं आपण फुगा फुगतो तर ते असं फुगासारखं असतं. हे कान फक्त असे वर उठतात.
वाव, सिंगल पण होतात ना.
आणि माझ्याकडे अजून एक आहे बाबा, दाखवायला.
राशीकडे अजून एक Bunny cap आहे, ती पण दाखवतो. ती वाली Bunny cap द्या इकडे. मस्त असे Bunny cap पण बोलू शकतो आपण, बन्नी मफलर पण बोलू शकतो. हे बघा ही दुसरी वाली.
आणि गाईज आता एक याच्यात एक जादू आहे तुमच्यासाठी.
वाव, तर मंडळी ही जी Bunny cap आहे ना राशीची, बन्नी मफलर, त्याच्यामध्ये आहे लाईट.
लाईट अंधेरे अंधेरात खूप सुंदर दिसते.
आता राशी अंधारामध्ये खूप छान दिसतं, ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या शेवटला. जरा कानामध्ये घालून कशी ऑपरेट होते ते दाखवा. कानामध्ये घाला Bunny cap, Bunny cap कानामध्ये घालून कशी ऑपरेट होते ते दाखवा जरा. हे बघा, आणि त्याच्यामध्ये लाईट पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर राशीसाठी बघू शकता ही व्हाईट वाली एक Bunny cap घेतली आणि ही एक रेड वाली Bunny cap, या दोन Bunny cap घेतल्यात. तर सोशल मीडियावरती एकदम धुमाकूळ चालू आहे, ट्रेंड खूप मोठा चालू आहे बन्नी कॅपचा.
आणि आम्ही एक शॉपमध्ये गेलो, पप्पाला बोलली पप्पा मला पिंक कलर पाहिजे, व्हाईट रेड नाही पाहिजे. तर एक काका बोलले का पिंक कलर संपलाय म्हणून मी व्हाईट आणि रेड घेतलेत.
तर पिंक कलर ज्यावेळेस अवेलेबल होईल त्यावेळेस तुला पिंक कलरचा पण Bunny cap घेणार मी. तर कसे सुंदर आहेत ना दोन्ही पण Bunny cap. तर तुम्हाला आवडल्या का राशीच्या Bunny cap?
आणि
राशीला काहीतरी बोलायचंय?
आम्ही घेऊन आलो त्याचे हा वाला कान एक उडत नव्हता.
ओके, एक Bunny cap थोडीशी खराब होती तर मी आज रिप्लेस करून दुसरी घेऊन आलोय. खूप छान Bunny cap आहेत, Trending मध्ये सध्या चालू आहेत. तुम्ही पण तुमच्या मुलांना घ्या, मुलांना फोन करू द्यात, मजा करू द्यात, रील बनवू द्यात, व्हिडिओज बनवू द्यात, खूप छान आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा छोटासा बनी कॅपचा व्हिडिओ आणि कशी वाटली आमची राशी?
बनी कॅपचा व्हिडिओ.
राशीने पण नवीन ड्रेस वेअर केला आहे. Wow, you are looking like a princess.
जिथून आम्ही हे घेतले तिथूनच बाहेरच्या साईडला हे फ्रॉक्स आहेत छोटे छोटे बाळांचे, मोठे.
Very good. वाव, म्हणजे तिथे एक छोटंसं मॉल आहे किड झोन म्हणून, युनिक किड झोन, त्याच्यामधून हे सगळं घेतलंय. राशीसाठी फ्रॉक पण घेतला आणि हे मस्त अशी Bunny cap. तर ही जी Bunny cap आहे ती अंधारामध्ये कशी लाईट दिसते ते तुम्हाला दाखवतो, थांबा जरा.
तुम्हाला दाखवते Bunny cap कशी दिसते. पूर्ण आम्ही घरात अंधार केलाय आणि चला मी तुम्हाला दाखवते.
वाव वाव, किती सुंदर दिसते ना, खूपच छान दिसते Bunny cap. बघा अंधारामध्ये असं लुक येईल. म्हणजे आत्ता तर दिवस चालू आहे, म्हणजे आता मला वाटतं दुपारचे दोन अडीच वाजले, पण हीच Bunny cap एकदम रात्रीला कुठे आपण ट्रॅव्हलिंगला फिरायला वगैरे गेलो, नाहीतर कुठे लंच डिनर डिनर वगैरे करायला गेलो, फिरायला वगैरे गेलो, तर हे खूप एक्साइटिंग प्रोडक्ट आहे, खूप छान दिसेल, एकदम I catchy look येतं, मस्त दिसायला पण छान दिसतंय.
हा, आणि खूप अंधार.
आणि राशी खूप खुश आहे. राशी, तुला आवडलं हे प्रोडक्ट?
येस.
तर असंच राशीला अजून पण पाहिजेत Bunny cap, तर त्याच्याकडे शॉर्टेजेस होतं, तर लवकरच तो घेऊन येईल. नंतर मग राशीला अजून एक दोन Bunny cap घेऊ. याच्यावरती आम्ही मस्तपैकी रील पण बनवलेत, व्हिडिओज पण बनवले बनवले. जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमचं जे इंस्टाग्राम पेज आहे मुडी राशी Rahul Shruti ब्लॉग, आणि आमचं यूट्यूब चॅनल आहे मुडी राशी Rahul Shruti ब्लॉग, आणि आमचं फेसबुक पेज आहे मुडी राशी आणि Rahul Shruti ब्लॉग आणि राहुल कांबळे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही हे व्हिडिओज बघू शकता. अजून कुणी फॉलो केलं नसेल तर लवकर लवकर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांना tata, bye bye
tata bye bye. आनंदी राहा, खुश राहा, bye.
bye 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 bye.